एका लग्नाचा कशा प्रकारे दुःखदायक अंत झाला, महिलेचा जीव गेला, ही बातमी आपण पाहिली. आता दुसरी बातमी दुसऱ्या लग्नाची. भारतीय महिला cricket संघाची स्टार फलंदाज smritimandhana आणि गायक palashmuchhal यांचा विवाह सोहळा तूर्तास अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आलाय. लग्नाच्या पूर्वसंध्येला स्मृतीच्या वडिलांना हृदयविकाराचा सौम्य झटका आला आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं, ज्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान या घटनेनंतर स्मृतीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हळदी, मेहंदीसह लग्नाच्या सगळ्या सोहळ्यांचे सर्व फोटो आणि व्हिडिओ डिलीट केले आणि यामुळे स्मृती आणि पलाशचं लग्न मोडलं का अशी चर्चा आता सुरू झाली. आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. स्वप्नील, सांगलीमध्ये या सगळ्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अगदी ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशी दुपारपर्यंत कोणालाही वाटलं नव्हतं की लग्न पुढे ढकललं जाईल. आता लग्न पुढे ढकलल्याचं कळतंय, मात्र चर्चा अशी सुरू आहे की लग्न तुटलंय का, लग्न मोडलंय का, काय नेमकं घडतंय? सांगलीतून काही अपडेट समोर येत आहेत का?
बरोबर आहे विक्रांत, सर्वत्र अशीच चर्चा सुरू आहे, कारण की ज्या घटना आपण पाहिल्या तर ह्या सर्व अशा चर्चांना उधाण येईल अशा ज्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या घडलेल्या आहेत. रविवारी दुपारी 4 वाजता स्मृती आणि पलाश यांचा विवाह पार पडणार होता, तोपर्यंत सर्व ठीक होतं. शुक्रवारी हळदीचा कार्यक्रम पार पडला होता, शनिवारी संगीत आणि मेहंदी देखील कार्यक्रम पार पडला होता, परंतु रविवारी 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास smritimandhana हिचे वडील श्रीनिवास मानधना यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात लागलं. त्यानंतर मात्र स्मृतीनं हे विवाह जो आहे तो पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला होता. 3 ते 4 दिवसामध्ये त्यांची तब्येत बरी झाल्यानंतर हा विवाह होईल असं वाटत होतं, परंतु त्याच दिवशी संध्याकाळी पलाश याला देखील अस्वस्थ वाटू लागलं, त्यामुळे त्याला देखील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळे मात्र आता हा जो विवाह आहे तो अनिश्चित काळासाठी पुढे ढकलला अशी देखील चर्चा समोर येते. तसेच याबाबत या घटनेसंदर्भात आणखीन देखील काही खुलासे आता समोर येते आहेत. पलाशनं चीट केलं, पलाशचे एका मुलीसोबत चॅट्स व्हायरल झाले, अशी देखील आता घटना समोर येते. त्यानंतर पलाशच्या आईनं देखील आता खुलासा केलेला आहे की smritimandhana हिच्या वडिलांना हृदयविकार झटका आल्यामुळे पलाश याला अतिशय दुःख झालेलं आहे, त्यामुळे पलाशनंच हा विवाह पुढे ढकलला आहे. एकीकडे smritimandhana म्हणते की माझ्या वडिलांसाठी मी विवाह पुढे ढकलते, तर दुसरीकडे पलाशची आई म्हणते की स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक आल्यामुळे आम्हीच विवाह पुढे ढकलला. त्यामुळे नेमकं काय घडलंय हे अद्याप समोर आलेलं नाही आहे, परंतु हा लग्न मोडलं का की अनिश्चित काळासाठी पुढे ढकललं अशा अनेक चर्चा सध्या समोर येत आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.